नमस्कार मित्रांनो, Crime marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत बायको गेली दुसऱ्यासोबत पळून म्हणून नवऱ्याने केला बायकोचा खून. ही घटना बुलढाणा जिल्ह्यात घडली असून अकोला जिल्ह्यातील बाळापूर या गावामध्ये गौतम गाडेकर हा आपल्या परिवारासह राहत होता. त्याची बायको कविता आणि 3 मुले असा हा त्यांचा परिवार होता. गौतम गाडेकर याच्या दोन्ही मुलाचे लग्न झाले असून ते दोघेही वेगवेगळे राहतात. तर लहान मुलगा हा अविवाहित असून तो वीटभट्टीच्या गाडीवर काम करतो. गौतम गाडेकर हा मजुरीचे काम करून आपला उदरनिर्वाह करत होता. गौतमचे आणि त्याची बायको कविता यांचे कधीच पटत नव्हते. त्याची बायको कविता ही त्याला नेहमी चार चौघात घालून पाडून बोलायची व आपल्या नवऱ्याला अश्लील शिवीगाळ करायची. आपली बायको अशी चार चौघात बोलत असल्याने गौतमला अपमानास्पद वाटायचे. गौतमने आपल्या बायकोला बऱ्याचदा समजावले होते, पण तिच्यात सुधारणा होण्याऐवजी ती अधिकच बिघडली होती. आपल्या नवऱ्याला शिवीगाळ करण्यावरून तिची मजल त्याच्या अंगावर हात टाकण्यापर्यंत गेली होती. तरी तिचा नवरा सर्व काही निमूटपणे सहन करत होता. तिने त्याचा अंदाज घेतला होता. त्याचे आपल्यापुढे काहीही चालत नाही असे तिला वाटत होते. त्यामुळेच ती मनात येईल तसे वागत होते. एक दिवस ती घरातून अचानक गायब झाली. ती अचानक निघून गेल्याने गौतम गाडेकर हा तिची शोधाशोध करू लागला असता त्याला समजले की कविता ही शेगाव येथील एका ऑटोरिक्षावाल्यासोबत पळून गेली आहे. कविता आणि तो ऑटोरिक्षावाला या दोघांनी दोन हार घेऊन एकमेकांच्या गळ्यात टाकून लग्न केले होते. तिला दोन विवाहित मुले व सुना नातवंडे असलेली कविता ही 50व्या वर्षी दुसऱ्यांदा बोहल्यावर चढली आणि तो रिक्षावाला या दोघांनी एकमेकांच्या गळ्यात हार घालून स्वतःचे लग्न लावून घेतले. तिने आपल्याला आवडत असलेल्या रिक्षावाल्यासोबत नवा संसार सुरू केला. त्यानंतर कविता हिचे त्या रिक्षावाल्यासोबतही काहीतरी कारणावरून वाद होऊ लागले. तर इकडे गौतम गाडेकर हा आपली बायको परक्या व्यक्तीसोबत राहत असल्याने तो अस्वस्थ झाला होता. गावात व समाजात बदनामी होत असल्याने गौतमला मान खाली घालून फिरावे लागत होते. कविताला एकदा समजावून सांगावे म्हणून तो 31 जुलै 2024 रोजी शेगावमध्ये आला व आपली बायको कविताला भेटला.
त्याने कविताला सांगितले की आपली मुलं विवाहित आहे, त्यांना नातेवाईकात, समाजात व गावात खाली मान घालून राहावे लागत आहे. जे झाले ते सर्व विसरून तू माझ्यासोबत आपल्या घरी चल, असे तो तिला समजावून सांगू लागला. त्या ऑटोरिक्षावाल्यालाही गौतम गाडेकरने समजावून सांगितले. रिक्षावाला जे समजायचे ते तो समजला. त्यानेही कविताला समजावून सांगितले व स्वतःच्या प्रेमाचा त्याग करून त्या ऑटोरिक्षावाल्याने कवितास गौतमसोबत घरी पाठवले. रात्री 9 वाजताच्या दरम्यान गौतम हा आपली बायको कविता हिला घेऊन बाळापूरला जाण्यासाठी शेगाववरून निघाला. मात्र बस नसल्याने दोघेही छत्रपती शिवाजी महाराज चौकात आले. बरेच दिवसांनी नवरा बायकोचे मनोमिलन झाल्याने त्या दोघा नवरा बायकोने तेथे दारू पिली. दोघांनाही दारूची नशा आली. रात्री 11 वाजण्याच्या दरम्यान अग्रसेन चौकातील कसार यांच्या भांड्याच्या दुकानासमोर ओट्यावर ते झोपण्यासाठी आले. तेथे कविताने दारूच्या नशेत आपल्या नवऱ्याला अश्लील भाषेत शिवीगाळ करून त्याचा चांगलाच मानपान उतारा केला. अगोदरच गावात बदनामी झाल्याने गौतम हा संतापला होता. त्यातच तिची नेहमीची कटकट सुरू झाल्याने त्याच्या रागात अधिकच भर पडली. कविताची कटकट कायमची संपवावी असा निर्णय त्याने तिथल्या तिथेच घेतला. तो तिला झोप लागण्याची वाट पाहू लागला. काही वेळातच ती नशेतच झोपी गेली. तो मात्र जागीच होता. रात्री 2 वाजताच्या सुमारास त्याने गाढ झोपेत असलेल्या कविताचा रुमालाने गळा आवळला. ती सावध होण्याआधीच तिला मृत्यूने गाठले होते. ती ठार झाल्याची खात्री होताच गौतमने तेथून पळ काढला. रात्रीच्या काळोखात आपल्याला कोणीच पाहिले नाही असे गौतमला वाटत होते. पण त्याने केलेला सर्व प्रकार हा CCTV कॅमेऱ्यामध्ये कैद झाला होता. 1 ऑगस्ट रोजी सकाळी 10:30 वाजण्याच्या सुमारास शेगाव शहरातील अग्रसेन चौकातील देवीदास कसार हे भांड्याच्या दुकानाचे मालक व कामगार असे दुकान उघडण्यासाठी आले तेव्हा त्यांना ओट्यावर एक महिला झोपलेल्या अवस्थेत दिसली. तिला झोपेतून उठवण्याचा प्रयत्न केला असता ती प्रतिसाद देत नव्हती. ती अनोळखी महिला मरण पावल्याचे लक्षात आल्याने त्यांनी शहर पोलीस स्टेशन गाठून सदरहू घटनेची फिर्याद दाखल केली. घटनास्थळी अंदाजे 50 वर्षीय महिला मरण पावलेली होती. तिच्या अंगात पोपटी रंगाची डिझाईन साडी, कथिया रंगाचे ब्लाऊज घातले होते. पोलिसांनी मृतदेहाचे बारकाईने निरीक्षण केले असता मृतदेहाच्या उजव्या हातावर कविता गौतम गाडेकर असे नाव गोंदलेले होते. तसेच डाव्या हातावर चार नावे गोंदलेली होती. तिच्या मानेखाली मोठा व्रण दिसल्याने पोलिसांनी हा नैसर्गिक मृत्यू नसून तिचा गळा आवळून खून केल्याचा संशय पोलिसांना आला. पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा करून मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी सईबाई मोटे उपजिल्हा रुग्णालयात पाठवला. पोलिसांनी तपास करण्यासाठी दोन पोलीस पथके तयार केली. मृत महिलाजवळ सापडलेल्या बॅगेचे पोलिसांनी तपासणी केली असता सदर बॅगेत कपडे व बाळापूर पोलीस स्टेशनला नोंद झालेल्या अदखलपात्र गुन्ह्याची FIR copy सापडली. त्यावर गौतम गाडेकर असे नाव होते. मृतक महिला शहरातील एका ऑटोरिक्षा चालकाकडे राहत असल्याची गोपनीय माहिती तेथील पोलिसांना मिळाली. त्या ऑटोरिक्षा चालकाला पोलिसांनी ताब्यात घेतले असता एका तपास पथकाने CCTV तपासले तेव्हा रात्रीच्या 2 वाजताच्या सुमारास एक इसम त्या महिलेचा गळा दाबताना दिसत होता. पोलिसांनी त्या ऑटो रिक्षा चालकाकडून माहिती घेण्याचा प्रयत्न केला असता त्याने ही महिला बाळापूर येथील कविता गाडेकर असून CCTVमध्ये गळा वळताना त्यांना दिसत असलेला इसम हा तिचाच नवरा गौतम गाडेकर असल्याचे त्या रिक्षावाल्याने पोलिसांना सांगितले. मिळालेल्या माहितीवरून शहर पोलिसांनी बाळापूर येथून गौतम गाडेकरला ताब्यात घेतले. पोलीस स्टेशनला आणून सदर घटनेबाबत विचारणा केली असता त्याने आपणच आपल्या बायकोच्या वागण्यास कंटाळून तिचा खून केल्याचे गौतम गाडेकर यांनी पोलिसांसमोर कबूल केले. पोलिसांनी गौतम गाडेकर यांच्याविरुद्ध विविध कलमानुसार गुन्हा दाखल करून त्याला अटक केली आहे. पुढील तपास पोलीस प्रशासन करीत आहे. मित्रांनो, तुम्हाला हा भाग कसा वाटला याबाबत आपण कमेंट करावे. तसेच दररोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Crime marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावे. पुन्हा भेटूया उद्या सायंकाळी 7 वाजता. धन्यवाद. जय महाराष्ट्र.